भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर-रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पांडव कॉलेज भिलेवाडाजवळ दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजून 50 मिनिटांच्या दरम्यान एका दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी झाला असून त्वरित मदतीने त्याला उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. योगेश अशोक कानेकर, वय 27 वर्षे, राहणार साकोली, हा त्याच्या MH 31 DA 2899 या क्रमांकाच्या दुचाकीने भंडारा येथून साकोलीकडे जात होता. त्यावेळी पांडव कॉलेज भिलेवाडाजवळ त्याच्या दुचाकीवरील नियंत्रण सुटले आणि दुचाकी डिवायडरला आदळली. या अपघातात योगेश कानेकर याच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली मोफत 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने जखमी योगेश याला त्वरित जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.